नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस. एक दोन तीन जुलै दरम्यान राज्यात भाग बदलत बदलत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पूर्व सहा पाच अकरा जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिम विदर्भ भाग बदलत पाऊस पडणार आहे. मराठवाड्यात देखील पडणार आहे. सांगायचं झालं तर हा पाऊस बीड जिल्ह्यात देखील आहे, लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे, धाराशिव देखील जिल्ह्यात पडणार आहे, परभणी जिल्ह्यात देखील आहे, हिंगोलीकडे देखील आहे. म्हणून हा अंदाज असेल. पण राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा या ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे तीन जुलैपर्यंत हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसे वेगवार बसेल तसे शेतीचे कामं करत राहा. पाऊस दररोजच पडत राहणार आहे, म्हणजे एकदम असा बंद काही होणार नाही, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यात काही भागात पडला तर आज ह्या दोन तीन चार जुलैपर्यंत तिकडे देखील काही भागात पाऊस पडत जाईल. त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत जाईल. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस दररोजच वेगवेगळ्या भागात पडणार आहे, सर्वदूर असं सगळीकडे सारखा पडणार नाही, भाग बदलत बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर पाच सहा जुलै सात आणि आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे. पण सगळ्यात वरून राज्याची कृपा फक्त विदर्भावर जास्त आहे, म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भात सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये मात्र तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे हे सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत पडणार आहे, कोणाचं पीक काही जाणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.